भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्ताने घर घर संविधान या उपक्रमांतर्गत महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं संविधान रथ यात्रेचं आयोजन करण्यात आलं. नागपूर विभागात सुरू झालेल्या या भव्य चित्ररथ यात्रेचं कन्हान पिपरी नगर परिषद आणि कांद्री नगर पंचायत येथे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शुभ अँड्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर यांच्या वतीनं विशेषरित्या साकारलेल्या संविधान चित्ररथानं नागरिकांमध्ये लोकशाही मूल्यांची गाडी निर्माण करण्यासाठी शनिवारी आठ फरवरीपासून हा प्रवास सुरू झालाय. नागपूर कामठी कन्हान मार्गावर प्रवास करताना संविधानाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या चित्ररथाद्वारे करण्यात आलं. शनिवारी रात्री आठ वाजता हा चित्ररथ कन्हान पिपरी नगर परिषद कार्यालयात येथे पोहोचलाय. दुसऱ्या दिवशी नऊ फरवरी रोजी सकाळी दहा वाजता नगराध्यक्ष करुणाताई आष्टणकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संविधान चित्ररथाचं विधिवत पूजन करून स्वागत करण्यात आलं. चित्ररथाच्या स्वागतानंतर संविधान वाचन करण्यात आलं आणि भारताच्या लोकशाही परंपरेला अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर भव्य प्रभात फेरीचं आयोजन देखील करण्यात आलं. राष्ट्रीय महामार्गावरून निघालेल्या या प्रभात फेरीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक गाठला, जिथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान वाचन करण्यात आले. प्रभात फेरी तारसा चौक आणि सात नंबर नाका मार्गे सुजाता बुद्ध विहार येथे पोहोचली. तेथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान वाचण्याचा कार्यक्रम संपन्न झालाय. कन्हान येथील कार्यक्रमानंतर संविधान चित्ररथ कांद्री येथे पोहोचलाय. तेथे नगरपंचायतच्या वतीनं मनोज चौरे, शिवाजी चकोले आणि रिंकेश चौरे यांच्या हस्ते चित्ररथाचं पूजन करण्यात आलं. संविधान वाचन करून परिसरातील नागरिकांना संविधानाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. या विशेष प्रसंगी नगराध्यक्ष करुणाताई आष्टणकर, उपाध्यक्ष योगेंद्र रंगारी, नगरसेवक राजेंद्र शेंद्रे, मनीष भिवगडे, रेखाताई टोहणे, संगीता खोब्रागडे, सुषमा चोपकर, हर्षा लोंढे, कल्पना नितनवरे, गुंफा तिडके, मोनिका पवणीकर तसेच नगर परिषद अधिकारी आशिष आखाडे, प्रवीण पवार, प्रसाद वाघ, प्रिया शिरसाट, प्रांजली सांभारे, रवींद्र धोटे, देवीलाल ठाकूर, निरंजन बढेल, आकाश ठमके, भरत पगारे, अशोक पाटील, शैलेश दिवे, अभिजित चांदूरकर, सुशील कळमकर यांच्यासह विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम नागरिकांमध्ये संविधानाबद्दल जागृती निर्माण करण्यासाठी राबवला जात आहे. संविधानाचं महत्त्व समजावून सांगणे, लोकशाही मूल्यांची जाणीव करून देणे आणि प्रत्येक भारतीयाने संविधानाची जपणूक करावी हा या यात्रेचा उद्देश आहे. संविधान रथ यात्रेच्या माध्यमातून कन्हान व कांद्री येथील नागरिकांना संविधानाचे महत्त्व पटवून देण्यात आले असून हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात राबवला जात आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्रशांत मुणेश्वर, अमित पाटील, राजेश आत्राम, भूपेंद्र नेहारे, रजत केडिया, राजेश राठोड, शुभांगीताईसह आदी अधिकारी कर्मचारी सहकार्य करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.